Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आज महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल झाला. जत विधानसभा मतदारसंघातील जनतेनं भारतीय जनता पार्टी महायुती राज्याचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मोठ्या फरकानं विजयी केलं. मी आज विजयी झालो याचं सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते, जत विधानसभा मतदारसंघातील सर्व सुज्ञ जनता, इथले युवा मित्र, महायुतीचे घटक पक्षातील सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांना जात आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेची संधी मिळाली, या संधीचं सोनं करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. मी आमदार झालो याचा मला शंभर टक्के आनंद आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा आले याचा मला एक लाख टक्के आनंद आहे. ज्या महाराष्ट्रानं जातीयवादातून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण हा महाराष्ट्र सुज्ञ आहे. थोतांड पुरोगाम्यांच्या नादाला न लागता महाराष्ट्र हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला, याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे की आयुष्यात ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद मला कुठला असू शकणार नाही.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.